नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. आजचा व्हिडिओ आहे वीकेंड होम रीसेट. तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की आम्ही कुवेतमध्ये राहतो आणि कुवेतमध्ये शुक्रवार आणि शनिवार असा वीकेंड असतो. शुक्रवारी मी शक्यतो मील प्लॅनिंग किंवा मील प्रेप करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून माझा येणारा जो आठवडा आहे तो सुरळीत आणि सोपा होईल. आणि शनिवारी मी होम रीसेट करते. पण प्रत्येक शनिवारी मी होम रीसेट करेन असं काही नाहीये. त्याच्या पाठीमागे बरीच कारणं आहेत. जसं कधी कधी मला माझ्या मुलांना स्विमिंग क्लासला घेऊन जावं लागतं, कधी कधी त्यांचे ट्युशन्स असतात, तर कधी कधी माझ्या लहान मुलाला बर्थडेचं इन्व्हिटेशन आलेलं असतं आणि मला त्याला त्या बर्थडे पार्टीजना घेऊन जावं लागतं. तर त्यावेळी मी होम रीसेट करत नाही. पण मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की वीकेंडला जर वेळ मिळाला तर होम रीसेट करेन. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वीकेंड होम रीसेटमध्ये मी डेली रुटीन फॉलो करत असताना ज्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत किंवा वेळेअभावी माझ्याकडून दुर्लक्षित झालेल्या आहे अशाच गोष्टी मी करते. आठवडाभर ऑफिस, शाळा, स्वयंपाक यामुळे घर थोडं अस्ताव्यस्त झालेलं असतं. वीकेंड होम रीसेट म्हणजे काय, तर पटकन घर स्वच्छ आणि नीटनेटकं दिसेल आणि येणारा आठवडा हलका आणि शांत जाईल. सगळ्यात आधी मी लिव्हिंग रूम साफ करते. टेबलावर जमा झालेलं सगळं, जसं की कप, पाण्याच्या बाटल्या, मुलांची खेळणी, मुलांची पुस्तकं मी सॉर्ट करून ठेवते. गरजेचं जागेवर आणि नको असलेलं लगेचच बाजूला ठेवते. तसेच सोफ्यावर अस्ताव्यस्त पडलेले कुशन्स झाडून व्यवस्थित लावते. आमच्या बिल्डिंगजवळ बांधकाम चालू असल्यामुळे धूळ खूप येते, म्हणून मी वीकेंडला एकदा तरी व्यवस्थित डस्टिंग करते. टेबल, शोकेस, TV unit हे सगळं पुसलं की लिव्हिंग रूम लगेचच स्वच्छ दिसायला लागतो.
वीकेंड रुटीन फॉलो करत असताना मी घराची सफाई करतेच, पण वीकेंडला थोडासा वेळ काढून मी घराला थोडा फ्रेश लुक देण्याचा प्रयत्न करते. यालाच मी माझं वीकेंड होम रीसेट असं म्हणते. जास्त काही नाही, फक्त 4 गोष्टी केल्या की घर पटकन नीटनेटकं आणि फ्रेश दिसतं आणि येणारा आठवडा सुरळीत चालू होतो. लिव्हिंग रूम रीसेट झाल्यावर मी किचनकडे वळते. किचन हा घरातील सगळ्यात जास्त वापरला जाणारा भाग आहे. वीकेंडला मी सगळ्यात आधी सिंक आणि काउंटर नीट साफ करते. आठवडाभर जमा झालेले डाग काढले की काउंटर आणि सिंक छान स्वच्छ दिसतो. त्यानंतर मी रिकामे झालेले कंटेनर रिफिल करून ठेवते. रिकामे कंटेनर रिफिल करून ठेवणं हाही वीकेंड रिसेटचा एक भाग आहे. साखर, डाळ, तांदूळ, स्नॅक हे डबे भरले की आठवड्यात घाई गडबड होत नाही. शेवटी किचन टॉवेल्स बदलून नवे टॉवेल्स लावते. एवढं केल्यावर किचन नीट आणि स्वच्छ वाटतं. आता आपण बेडरूम स्वच्छ करूया. बेडशीट्स आणि पिलो कव्हर्स मी सोमवारी बदलते. जसं की मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक वीकेंडला वीकली रुटीन फॉलो करत असताना राहून गेलेल्या ज्या गोष्टी असतात त्या मी करते. गेल्या आठवड्यात सोमवारी माझ्या मुलांच्या PTMs होत्या, त्यामुळे मला बेडशीट चेंज करण्याचा वेळ मिळाला नाही. नवीन बेडशीट टाकलं की खोली लगेचच फ्रेश दिसते.
बेडच्या साईड टेबलवर मी जास्त वस्तू ठेवत नाही, फक्त औषधं आणि पाण्याचा जग ठेवते. बाकी सगळं बाजूला केलं की बेड आणि साईड टेबल साफ आणि स्वच्छ वाटतो. आता शेवटचं काम म्हणजे बाथरूम रीसेट. टॉयलेट सीट साफ करणं हा डेली रुटीनचाच भाग आहे. तो मी आंघोळ करण्याआधी साफ करते, म्हणून बाथरूममध्ये वीकेंडला जास्त काम नसतं, पण ते साफ करणं खूप महत्त्वाचं असतं. वीकेंडला मी टॉवेल्स बदलून नवीन टॉवेल्स लावते. संपलेले शॅम्पू किंवा रिकाम्या बाटल्या बाहेर काढते. त्यानंतर वॉश बेसिन आणि आरसा नीट पुसून घेतला की बाथरूम फ्रेश वाटतो. बस, घर छान रिसेट झालंय. आता आहे माझा वेळ. आता मला थोडंसं रिलॅक्स व्हायचंय आणि त्यासाठी एक कप गरमागरम आल्याचा चहा, याहून अधिक चांगलं काय असू शकतं?
घर साफ केलं की घरच नाही तर मनही शांत होतं. वीकेंड होम रीसेट हे फक्त माझ्यासाठी साफसफाई नसून तर ती येणाऱ्या आठवड्याची सुरळीत सुरुवात सुद्धा आहे. तुम्ही वीकेंड होम रीसेट कसं करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.